MLDचीच आहे. आता नवीन पाईपलाईन याच्यासाठी येते की त्याची कॅपॅसिटी जास्त आहे.
सामान्य जनतेला जो त्रास होतो आहे आता.
पण होईल का पाणी, येईल का?
त्याच्यासाठी सामान्य लोकांना जो त्रास
म्हणून तर एकदा थोडं जनजागृती करतो आम्ही, होईल.
आम्ही आहे तो पण येईल असं नाही.
नाही नाही, होईल होईल. असं कसं, एवढे एवढे नका काळजी करू. जनजागृती करताय की पाणी जे आपल्याकडे 12-12, 13-13 दिवसाला येतं, त्याच्या संदर्भात एक जनजागृती, आम्ही एक महिनाभराचं आंदोलन आहे. तो तुम्हाला फक्त आमच्या मागे आशीर्वाद असू द्या आणि पाठिंबा असू द्या, एवढं. बाकी आम्ही करतो सगळं. हं? चालेल. हं? आहे याच्यात होईल आपलं. करू जरा 8-15 दिवसात काही ना काही त्यात दुरुस्ती होईल.
राज्य सरकारने लक्ष घातलं आता कंप्लीट.
हो ना.
प्रशासनाविरुद्ध लढा द्यायचा आहे आपल्याला.
फुल टाइम म्हणजे निर्णय लागूच तर.
आहे त्यांचं पण MLDचीच आहे. आता नवीन पाईपलाईन याच्यासाठी येते की त्याची कॅपॅसिटी जास्त आहे. पण आम्ही मुद्दा हा मांडलेला आहे. या तर या जर तुम्ही बाजू नंतर त्यांना घ्या. आओ, आगे आओ. आम्ही मुद्दा हा मांडलेला आहे की जो जर दररोज 140 MLD पाणी येतं, शहरामध्ये सिडको हडको स्वतंत्र भाग आहे आणि जुनं शहर एक स्वतंत्र भाग आहे. आमचा मुद्दा असा आहे की प्लॅनिंगचा अभाव आहे म्हणून हे पाणी मिळत नाही. आता तुम्ही म्हणाल, तुम्ही लोक काय करता, आहे तुमचा प्रश्न रे. पण मला असं वाटतं प्रशासन ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारात म्हणा आणि याच्यात गुंतलेलं आहे. आमची त्यांना आता आम्ही कॉन्क्रीटला आता उद्या आम्ही सगळे इंजिनियर जुने महापालिकेचे पाणी पुरवठ्याचे त्यांच्याशी चर्चा करणार. पण आमचं म्हणणं आहे की 240 MLD पाणी रोज येतो. सिडको हडकोला एक दिवस, संभाजीनगर शहराला एक दिवस पूर्ण जर 140 MLD पाणी दिलं, त्याला वाया जात असेल पाणी, तर एक दिवसाचं पूर्ण वाया जात असं आपण समजू, तरी 2 दिवसाला किंवा 3 दिवसाला या शहराला पाणी मिळू शकतं. पण हे प्रशासन देत नाही, याच्यावर कोणाचं नियंत्रण नाही, बॉडी नाही 5 वर्षांनी, महापौर नाही या शहराला आणि प्रशासनावर कोणाचं नियंत्रण नाही. मग आमचा मुद्दाच एवढा आहे, पाईपलाईन होईल त्यावेळेस होईल, त्याला अजून वेळ लागेल, वर्ष लागेल. तर जे पाणी आता येतं याच्यात तुम्ही जर एक दिवसाआड इकडं, एक दिवसाआड इकडं पाणी दिलं तर मग त्या शहराला पाणी मिळतं आणि ते मिळावं त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. स्टार्ट आम्ही कालपासून केलेलं आहे आणि आंदोलनं फार काही आम्ही शेवटच्या टप्प्यात मोर्चा काढणार आहे. पण आता काल जसं आम्ही शहराच्या स्वागताच्या ठिकाणी रिकाम्या करायची पण ते आपण ते सगळी सिस्टीम त्याला वेळ लागतो.
एक मिनिट बोललं त्यांना.
सगळे कुठले? बाहेर गावचे आहे तुम्ही? ट्रेनिंग लागले. कशा कशाची पोलीस भरती आणखी? पोलीस भरती, आर्मी, नेव्ही, वनरक्षकांना घेतले नाही.
हो, 5.
वनरक्षकाचे जाडे जुडे झाले, त्यांना चालता येत नाही बरं, त्यांनी 5,000
210, 15 किलो.
10-15 किलोचा पळतो.
आमच्या ग्राउंडवरून आम्ही.
किती किलोमीटर होतं?
रोज आम्ही 15.
15 किलोमीटर पळणं. किती मिनिटं लागतात? 15ला किती वेळ लागतो?
जवळपास आम्ही 5 दिवस.